बरं, उपस्थित पत्रकार बंधू भगिनींचा प्रथम मी स्वागत करतो. आज या ठिकाणी आपल्याला आवर्जून बोलवण्याचं कारण की गणेशोत्सवापूर्वी या जिल्ह्यामध्ये भगवा सप्ताह आयोजित करण्यात आला आणि त्या माध्यमातून शिवसैनिकांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये जो उपक्रम राबवला, घराघरात मशाल पोचवण्याचं काम या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांनी शिवसेना, युवासेना, महिला आघाडी यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आलं. त्याचबरोबर सभासद नोंदणीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या प्रत्येक विधानसभेमध्ये करण्यात आले आणि त्या दृष्टिकोनातून विधानसभा, येणाऱ्या विधानसभा हे निश्चितपणाने लक्ष हे मशाल चिन्ह लोकांच्या समोर जाणं हे जे पक्षाचं उद्दिष्ट आहे, तर त्या दृष्टिकोनातून संपूर्ण कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं. येणाऱ्या विधानसभेमध्ये तिन्ही विधानसभा ज्या या ठिकाणच्या आहेत, विशेषतः लांजा राजापूर आहे, Ratnagiri विधानसभा आहे, संगमेश्वर चिपळूण विधानसभा आहे. या भागामध्ये दक्षिणमध्ये आमच्या जवळजवळ 2.5 विधानसभा या इकडे येतात. त्यामध्ये शिवसेनेचं कोणत्याही परिस्थितीमध्ये प्राबल्य राहील अशा पद्धतीचं नियोजन सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी केलेलं आहे. गेल्या लोकसभेमध्ये ज्या ठिकाणी आम्ही कमी होतो त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे यश संपादन करण्याच्या दृष्टिकोनातून तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुखांच्या माध्यमातून तालुका प्रमुखांनी विभागवार बैठका घेतलेल्या आहेत. त्या बैठकांच्या अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी आमचे गटप्रमुख आहेत, बूथ प्रमुख आहेत, BLA आहेत, यांना त्यांच्या कामकाजाचं सगळे वाटून दिलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ही मंडळी काम करत आहेत. येणाऱ्या विधानसभेमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाचे उमेदवार निवडून आणणे हे आमच्या सगळ्यांची जबाबदारी निश्चितपणाने आम्ही यशस्वीरित्या पार पाडू आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळी तयारी केलेली आहे. संपूर्ण विधानसभा क्षेत्रांमध्ये, प्रत्येक विधानसभा क्षेत्रांमध्ये विविध उपक्रम हे राबवण्यात आले.
भगव्या सप्त्याच्या निमित्तानं अतिशय चांगल्या पद्धतीनं घराघरामध्ये विभागवार आमच्या कार्यकर्त्यांनी जाऊन आम्ही स्वतः सुद्धा अनेक उपक्रम त्या ठिकाणी घेतले आणि त्या अनुषंगाने चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय आहे. येणाऱ्या या विधानसभेमध्ये कोण कोण उमेदवार असावे या बाबतीमध्ये जे आमचे निरीक्षक आले होते त्या निरीक्षकांनी प्रत्येकाची मुलाखत घेतलेली आहे सगळ्या विधानसभेमध्ये. तर त्या अनुषंगाने त्यांचा अहवाल मान्य पक्षप्रमुखांकडे देतील आणि पक्षप्रमुख योग्य तो निश्चितपणाने निर्णय घेतील. 2 दिवसापूर्वी कालपासून आमच्या महिला आघाडीच्या निरीक्षक आहेत, त्यांनी पण महिलांची सुद्धा मतं जाणून घेतलेली आहेत आणि प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये उमेदवारांच्या बाबतीमध्ये कुणाकुणाची मागणी आहे, त्यांच्याबद्दलचं काय मत आहे, लोकमत काय आहे, कार्यकर्त्यांचं काय मत आहे, हे सगळं जाणून घेऊन पक्षप्रमुखांकडे तो अहवाल दिलेला आहे. आणि जी पक्षाची आमची टीम आहे वरिष्ठ पातळीवरची ती त्या बाबतीमध्ये योग्य तो पद्धतीने निर्णय घेतील. तत्पूर्वी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या परीने कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्धवजींच्या नेतृत्वाखालचं सरकार आणण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक विधानसभेमध्ये आपलाच उमेदवार निवडून येईल अशा पद्धतीची व्यूहरचना आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये केलेली आहे.
बाळमाने जर शिवसेनेत घेणार का?
आम्हाला त्याची काय बद्दलची काय कल्पना नाही. पक्षामध्ये येणाऱ्यांचं स्वागत असतं, कारण का आजपर्यंत आलेल्या पक्षामध्ये आलेल्या लोकांचं आम्ही स्वागतच केलेलं आहे. कारण का पक्ष वाढत असताना कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जर दुसरीकडून येत असतील तर त्यांना पक्षप्रमुख जो आदेश देतील त्याप्रमाणे आमचं मानण्याचं काम आमचं आहे.
भाजपचे माजी आमदार बाळमाने का झाली आहे का?
या ठिकाणी जे आमचे निरीक्षक आलेले होते या निरीक्षकांकडे प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपापलं मत मांडलेलं आहे आणि त्या मताच्या अनुषंगाने पक्षप्रमुख निर्णय जो काय योग्य असेल तो घेतील.
पण बाळमानेंच्या येण्याचा प्रश्न विचारला का? या संदर्भात मत विचारलं गेलं का?
कसं तो 1 to 1 विचारलं गेलं आणि बंद खोलीमध्ये विचारलं गेलं, कुणी काय सांगितलं आणि त्यांनी काय विचारलं हे काय आम्हाला त्या ठिकाणी आपणाला सांगता येणार नाही किंवा मला काय सगळ्याच गोष्टी प्रत्येक कार्यकर्त्यांनी काय सांगितलं ते मी निश्चितपणाने आपल्याला सांगू शकत नाही. आणि या ठिकाणी जो निरीक्षक जे आहे त्यांनी जो अहवाल दिलेला आहे तो योग्य तो पद्धतीचा अहवाल
पण निरीक्षकांना माहिती होतं की बाळमाने येणार आहेत शिवसेनेमध्ये.
तर त्यांना विचारायला पाहिजे ना, तो त्यांचा प्रश्न मी कसं सांगणार नाही.
आता तुम्ही म्हणाला की उद्धव ठाकरे या नेतृत्वाखाली सरकार यायला हवं, त्या माध्यमातून जर नवीन एखादा चेहरा आला आणि तो उबाठाकडनं मातोश्रीने आदेश दिला की आपल्याला ह्या आमदार ह्या निवडणुकीत ह्याला आमदार आपल्या पक्षाकडनं करायचंय, शेवटी मातोश्रीचा आदेश तुम्हाला शिरसावध्य आहे,
100% त्यात काही
तो मान्य करावा लागेल.
नाही, पक्षाकडे जो आदेश येतो तो आजपर्यंत मानत आलेला आहे. या ठिकाणी पक्षाच्या नेतृत्वाकडे आम्ही या ठिकाणी कार्यकर्त्यांची जी मतं आहेत ती पक्षप्रमुखांकडे आम्ही मांडलेली आहेत.
आपण शेवटी एवढं मधून तुमच्या मताशी सहमत नसलेला जर उमेदवार दिला तर तुम्ही
तर गेल्या
मताशी संमत आहे आणि तो आला जर तरच्या गोष्टी आहेत, कार्यकर्त्यांच्या भावना पोहोचवण्याचं काम तालुका प्रमुख आहे, जिल्हा प्रमुख आहे, मी आहे आणि आमचे वरिष्ठ आहेत, राऊत साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही
शेवटी मातोश्री निर्णय घेतो तुम्हाला मान्य आहे.
100% ज्या ज्या पद्धतीनं मातोश्रीचे जे निर्णय असतात, परंतु त्या निर्णय प्रक्रियेमध्ये स्थानिकांच्या ज्या भूमिका आहेत त्या पक्षाकडे मांडण्याचं काम किंवा इथे ज्या कार्यकर्त्यांनी आम्हाला जे ठासून सांगितलेलं आहे की अमुक अमुक हे गोष्टी घडल्या पाहिजेत किंवा अशा अशा पद्धतीनं पक्षाने विचार केला पाहिजे, त्या भूमिका आम्ही पक्षाप्रमुखांकडे मांडलेल्या आहेत.
पण मातोश्री जो निर्णय घेते तो निर्णय तुम्ही मानता? ठीक आहे.
आज तागायत आम्ही कोणत्याही निर्णयाला विरोध केलेला नाही, वस्तुस्थिती आहे ही आपणाला सगळ्यांना कल्पना आहे. आम्ही आदेश मानून शिरसावन मानणारे कार्यकर्ते आहेत. पक्षप्रमुख ज्यावेळी आदेश देतील त्याप्रमाणे इथल्या ज्या काही प्रतिक्रिया असतील, इथल्या कार्यकर्त्यांच्या ज्या भूमिका असतील त्या त्यांच्याकडे मांडण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि आम्ही करतोय. आता एक 2-3 दिवसामध्ये आमची प्रमुख लोकांना मातोश्रीवर बोलवलेलं आहे. उद्धवजी आमच्यासोबत संवाद साधतील, त्यावेळी सुद्धा या ठिकाणी जी पक्षाच्या कार्यकर्त्यांची विभाग प्रमुख आहेत, आमचे शाखा प्रमुख आहेत, उपतालुका प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, या सगळ्यांची भूमिका आम्ही तिथे निश्चितपणाने मांडणार आहोत.
मग या संदर्भात बाळमानेंच्या बाबत पण मत विचारलं जाऊ शकते, म्हणजे पक्षाची.
आता आमच्याकडे जर काय विचारलं गेलं तर त्या बाबतीमध्ये तिथे निश्चितपणाने ज्या काही प्रतिक्रिया लोकांच्या आमच्यापर्यंत आलेल्या आहेत, आमच्या कार्यकर्त्यांच्या आलेल्या आहेत, त्या निश्चितपणाने आम्ही तिथे मांडू.
सर, गेल्या काही दिवसात कोकणाकडे बऱ्यापैकी सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी आपले आपले दौरे केलेले आहेत. अशा पार्श्वभूमीवर उबाठाकडनं आता कोणता वरिष्ठ नेता येत्या काही दिवसात
येणार ना, येणार ना. आता जे आम्हाला जे उपक्रम दिलेले आहेत ते आता आमचे दसऱ्यापर्यंत चालू आहेत. या दसऱ्याच्या मधल्या पिरियडमध्ये आमचे वेगवेगळे नेते आपापल्या परीनं या ठिकाणी दौरे लावलेले आहेत त्यांनी.
ज्यावेळी
सामंतांसमोर टिकाव धरणारा उमेदवार मिळत नाही म्हणूनच वेगवेगळ्या उमेदवारांची चाचपणी होते असं बोललं जातं, काय सांगा?
नाही नाही, एक लक्षात घ्या, सामंतांच्या समोर टिकाव लागणारा उमेदवार मिळत नाही हे असेल तर ते चुकीचं आहे. कारण का संपूर्ण जे निरीक्षक आले ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निरीक्षक गेले आणि त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना जाणून घेणं, लोकमत जाणून घेणं आणि त्या पद्धतीनं उमेदवारांची पण चाचपणी करणं, या पद्धतीनं त्यांनी काम केलेलं आहे. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी एक सक्षम कार्यकर्ता, एक शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक हे त्या ठिकाणी देण्याचं काम हे पक्षाच्या माध्यमातून केलं जात आहे.
Ratnagiri संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे किती जण इच्छुक होते?
आता इच्छुक होते गेले जवळजवळ तिथे 3 ते 4 इच्छुक होते.
आणि त्या पद्धतीनं पक्षाची ती मुलाखती पण झालेली आहेत. आता जागा वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो वरिष्ठ पातळीवरती ठरल्यानंतर उमेदवार ठरवतील.
म्हणजे जे पूर्वीचे इच्छुक होते त्यांनाच तिकीट मिळेल की बाहेरून एखादा आला उमेदवार सक्षम किंवा त्याची इच्छा असेल?
तो पक्षाचा अधिकार आहे, तो काय अधिकार आमचा नाही. पक्षाचा
इच्छुकांमध्ये कोण कोण आहे ना? इच्छुकांमध्ये कोण कोण आहे?
कुठे कुठे आता त्यांनी संगमेश्वर चिपळूण,
Ratnagiri विधानसभा
Ratnagiri
हा Ratnagiri विधानसभेमध्ये मी स्वतः आहे, बंडशेठ साळवी आहेत, आमचे उदय बने आहेत, तोडणकर आहेत, तुमच्याकडे पत्रकार परिषद मध्ये सांगितलेले ते सुदर्शन तोडणकर आहेत. असे 4 उमेदवार आहेत आणि या सगळ्यांची मुलाखती झालेली आहेत.
त्याच्यात एकमत होईल तुमच्यात? जो जो उमेदवार देतील.
100% जो उमेदवार स्थानिक उमेदवार आपला पक्षाचा उमेदवार देणार त्याची एकमत निश्चितपणाने
फायनल मातोश्रीचा निर्णय अंतिम असेल.
100%. आतापर्यंत ना मातोश्रीचा निर्णयच मान्य झालेले आहेत.
खुद्द सावंतांनीच यायचं म्हटलं तर, खुद्द सावंतांनीच शिवसेनेत प्रवेश करायचा म्हटलं
हा हा तो पक्षप्रमुखांचा आदेश आहे किंवा पक्षप्रमुखांचा निर्णय आहे.
पण मग तुमच्यासाठी काम करणार
तेच तो पक्षप्रमुख ज्या दिवशी आम्हाला काही सांगतील, निर्णय देतील.
नाही, ते नेते म्हणून तुम्ही काम करणार.
नाही नाही, आजपर्यंत आम्ही पक्षाचे पाईक म्हणून काम केलेलं आहे, त्याच्यामुळे पक्ष जो आदेश देणार आहे त्या पद्धतीने आम्ही काम करणार.
नाही, पण Ratnagiri.
पक्षाने काय, पक्षाच्या प्रमुखांनी काय निर्णय घ्यायचा तो अधिकार माझा नाही आहे, तो त्यांचा अधिकार आहे.
आपली ही बैठक किती,
पण माझ्याकडे ज्या कार्यकर्त्यांनी आमच्याकडे जे सांगितलेलं असतं ती जसेच्या तसं त्यांच्याकडे भूमिका मांडण्याचं काम आम्ही करतो आहोत. मग युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी असेल, महिला आघाडीने असेल, आमच्या विभाग प्रमुखांनी असेल, शाखा प्रमुखांनी असेल, तर त्यांची भूमिका आम्ही पक्षप्रमुखांपर्यंत पोहोचवलेली आहे.
आपल्या आता बैठक किती किती दिवसांनी असेल? मातोश्रीवर आदेश आलाय ना
हा, आता 2 दिवसात, 2-3 दिवसात मध्ये बैठक आमचे पदाधिकाऱ्यांची होईल आणि तशा पद्धतीने आम्हाला आदेश आलेले आहेत की या 2-4 दिवसामध्ये आपली बैठक घेण्यात येईल प्रमुख लोकांची.
घटस्थापनेच्या?